मित्रांनो, वृक्ष वेली आम्हा सोयरी वनचर्य असं म्हणत वृक्ष आणि वेलीमध्ये चारशे वर्षापूर्वी जगद्गुरू तुकाराम महाराजांनी आपलं सोयरपण सांगितलं. मात्र आपण त्या निसर्गाचं स्वामित्वही नाकारलं आणि अस्तित्वही आता नाकारतोय आणि तीर्थी धोंडा पाणी नको त्या गोष्टीच्या आपण मागे लागतोय आणि दगडामध्ये आणि देवळामध्ये देव शोधतोय. जो निसर्गाचं अस्तित्व आपण नाकारलेलं आहे त्या निसर्गाचा सहवास आणि सानिध्य मात्र प्रत्येकाला हवं हवंसं असतं आणि त्यातच मग वाईट गोष्टीसाठी आपण निसर्गाचा धांडोळा घेत असतो. निसर्गाच्या सानिध्यात बसून उंच माळरानावर, टेकडीवर किंवा झाडी झुडपात बसून दारू पिण्यासाठी आपण ते निसर्गाचं सानिध्य निवडतो. कधी कधी वाईट कामासाठीही या निसर्गाचा सहवास आपल्याला हवा असतो. मात्र निसर्गातून चांगली अनुभूती मिळते किंवा निसर्गाच्या सहवासात माणसाला जगण्याचा खरा आनंद मिळतो ही गोष्ट आपण निर विसरून जात आहे आणि अशा स्थितीमध्ये सिमेंटच्या जंगलाचं साम्राज्य आपण उभारतो आहोत. सध्या लग्न सराईचा हंगाम सार्वत्रिक असा सुरू आहे आणि अशा स्थितीत पाच पाच सहा सहा दहा दहा लाख रुपये देऊन आपण मंगल कार्यालय भाड्यानं घेतो आणि त्या ठिकाणी औपचारिकच्या भेटी देतो. मात्र असे अनेक निसर्ग स्थळं आहेत की जे निर्जन म्हणून आजही दुर्लक्षित आहेत. माणसांचा फारसा हस्तक्षेप किंवा वावर या ठिकाणी नाही आणि अशा स्थितीत आपण मोजक्याच सोयऱ्या धायऱ्याच्या उपस्थितीत जर अशा ठिकाणी या लग्नाचा सोहळा जर आयोजित केला तर त्या ठिकाणी निसर्ग सौंदर्याच्या आस्वादाचा आनंद आपल्याला नक्कीच मिळेल आणि एक वेगळी अनुभूती, एक वेगळा अनुभव त्या ठिकाणी आपल्याला नक्कीच मिळणार.